एक दिवस तो शिकारीला गेलेला होता. हिला भूक लागली, हिने मद्यपान केलं आणि रात्रीचा वेळ होता. गाई म्हशी बकरा सगळं दारात बांधलेलं होतं. हिला भूक लागली, रात्रीचा सुरा हिने घेतला. सुरा घेतल्यानंतर ती बाहेर आली, अंधार होता. तिला वाटलं एखादं बकरू असेल, तिने वासरूच कापलं. पाप घडलं तिच्याकडनं. आणि ते घरात आल्यानंतर तिला कळालं की अरे आपण खाल्लं पण आता तिथं वासरू निघालं, म्हणून दोन वेळेस नाव शिव आणि शिव निघालं. फक्त दोनच वेळेस निघालं. काय नाव निघालं? फक्त मुखातून दोन वेळेस शिव शिव हा शब्द निघाला. आणि शिव शब्द निघाल्यानंतर काही दिवस त्याचे तिचे असे निघून गेले. आणि दुसऱ्या जन्मामध्ये एवढं पातक झाल्यामुळं ती चांडाळणीच्या घरात जन्माला आली. जन्माला आल्यानंतर डोळे तिचे आंधळे होते, कारण कधीच डोळ्याने हे केलेलं नव्हतं. जन्मताच आई वडील वारले गेले. अंगाला पूर्ण कुष्ठरोग झालेला होता. दुसऱ्या जन्मात पूर्ण अंग सडलेलं होतं, दुर्गंध झाला होता अंगाला, कोणी जवळ येत नव्हतं. एक दिवस वृद्ध अवस्था झाली तिची आणि म्हणून यात्रा होती गोकर्णाला, ती बी त्या लोकांमध्ये मिक्स झाली, हळूहळू चालू लागली. त्या गोकर्ण क्षेत्रावर गेली, शिवरात्रीचा दिवस होता आणि तिने सांगितलं भिक्षान दे मला, भिक्षा वाढा, मला भूक लागली, मला भूक लागली, कोणीतरी द्या. तिच्या हातावर कोणीतरी त्यावेळेस उपास असल्यामुळं एक कोणीतरी बेलाचं पान टाकलं. तिने असं वास घेतला, अरे काही खायचं नाही, रागा रागा फेकलं. ते बिल्वपत्र तिच्याकडनं पिंडीवर जाऊन पडलं. आपण कशी सेवा करतो, आपण कशी भक्ती करतो, तर भगवान शंकर पाहत नाही. ते बिल्वपत्र शिवरात्रीचा दिवस असल्यामुळे त्या पिंडीवर पडलेलं आहे. भगवान शंकर प्रसन्न झाले. तिला कोणीच काही खायला दिलं नाही, त्याच्यामुळे तिच्याकडनं उपवास घडला. पहाटे पहाटे तिला थोडासा ताप आला. आपल्या गावाकडं निघणार, थोडी अंधाळी होती, ते शिव सोडणार, शिव मंदिर सोडणार, तिला प्राण गेला. दिवसभराचा शिवरात्रीचा चुकून उपवास घडलेला होता आणि दिवसभरामध्ये बेलाचं पान एकदाच पडलं होतं. त्यामुळं त्या ठिकाणी भगवान शंकराचे दूत आले आणि तिला सरळ कैलासात घेऊन गेले. कशामुळं? मागच्या जन्मात फक्त शिव आणि शिव हे दोन शब्द निघाले होते, मागच्या जन्मात निघाले होते. आणि ह्या जन्मामध्ये शिवरात्रीचा उपवास घडला आणि फक्त एक बेलाचं पान पिंडीवर पडलं. किती बेलाच्या पानाचं महत्व आहे, किती.